नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक आर्थिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच आर्थिक सकारात्मक बदल घडू शकतात. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की नोकरी सोडून पूर्ण वेळ Stock ट्रेडिंगमध्ये उतरायचं योग्य ठरेल का? हा निर्णय तुमचं आयुष्य बदलू शकतो, पण योग्य मार्गदर्शन आणि तयारीशिवाय तो धोकादायक सुद्धा ठरू शकतो. Share मार्केटचं गूढ उकलत प्रसेनजित पॉल यांच्या Share मार्केटमध्ये नुकसान कसे टाळावे आणि श्रीमंत कसे व्हावे या पुस्तकातील अकराव्या प्रकरणाच्या मार्गदर्शनावर आधारित या व्हिडिओत आम्ही जाणून घेणार आहोत पूर्ण वेळ Stock ट्रेडर होण्याचे फायदे आणि तोटे, नोकरी सोडण्यापूर्वी तुम्हाला कशाची तयारी करावी लागेल आणि सराव, शिस्त आणि सतत शिकण्याचे महत्त्व. जर तुम्ही Stock मार्केटमध्ये यशस्वी होण्याचं स्वप्न पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर मग पाहूया, नोकरी सोडून Stock ट्रेडर बनणं योग्य आहे की नाही, की अजून तयारीची आपल्याला काही गरज आहे. मित्रांनो, या विषयाबद्दल तुमच्या मनात काही प्रश्न नक्कीच उत्पन्न झाले असतील किंवा पुढे सुद्धा उत्पन्न होऊ शकतात. ते प्रश्न कोणते, ज्याचे उत्तर आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. पूर्णवेळ Stock ट्रेडर होण्यासाठी नोकरी सोडणं किती योग्य आहे, यासाठी कोणती तयारी आवश्यक आहे, Stock मार्केटमध्ये बिगिनर्स लक म्हणजे नेमकं काय आणि सुरुवातीच्या यशानंतर सावध राहणं का महत्त्वाचं आहे, साधारण गुंतवणूकदार आणि यशस्वी गुंतवणूकदार यात काय फरक आहे, यशासाठी कोणते महत्त्वाचे धडे शिकले पाहिजे, इंट्राडे ट्रेडिंगमध्ये रोज पैसे कमावण्याचं स्वप्न कितपत वास्तव आहे, यासाठी कोणत्या संकल्पना आणि सरावाची गरज आहे, नोकरी सोडून पूर्णवेळ Stock ट्रेडिंगमध्ये उतरायचं असल्यास प्रसेनजित पॉल यांच्या पुस्तकातील कोणते महत्त्वाचे धडे आपल्याला उपयुक्त ठरू शकतात. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे मागील व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. लेखकांचे पुस्तक वाचून त्यांना भरपूर जण प्रश्न विचारतात. त्यापैकी नेहमी विचारले जाणारे प्रश्न म्हणजे कोणते, तर तुमचे पुस्तक वाचून मला खूपच प्रोत्साहन मिळाले आहे. मला Stock मार्केटमध्ये माझी कारकीर्द घडवायची आहे, त्यासाठी मी आता काय करायला हवे, कृपया मार्गदर्शन करावे. मला पूर्णवेळ गुंतवणूकदार म्हणून आता यापुढे Stock मार्केटमध्ये काम करायचं आहे, त्यासाठी मला माझी नोकरी सोडायची इच्छा आहे असं सांगणाऱ्या ईमेल्स मला अनेकदा येतात. अनेकदा अशा ईमेलचा अर्थ असा असतो की तुम्ही तुमच्या सध्याच्या नोकरीला काही कारणाने कंटाळलेले आहात आणि किंवा Stock मार्केटमध्ये पैसा कमावणे ही फारच सोपी गोष्ट आहे असे तुम्हाला वाटते? एक गोष्ट मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू इच्छितो, इतर कोणत्याही व्यवसायापेक्षा पूर्णवेळ गुंतवणूकदार होणे ही अधिक अवघड गोष्ट असते. या पुस्तकात Stock मार्केटविषयीच्या काही गुंतागुंतीच्या गोष्टी मी सोप्या आणि सुलभ भाषेत समजावून सांगितलेल्या आहेत, पण त्याचा अर्थ असा नाही की संपूर्ण StockMarket इतके सोपे आहे. सोप्या भाषेत तुमच्या संकल्पना स्पष्ट करून देणे हा या पुस्तकाचा उद्देश नक्कीच आहे. तुमचा पाया पक्का झाला की Stock मार्केटमध्ये कारकीर्द घडवण्यासाठी तुम्हाला भरपूर कष्ट घ्यावे लागतील. मित्रांनो, Share मार्केटमध्ये तुम्ही सुरुवातीला एंट्री घेतली तर तुम्ही जर ऑप्शन ट्रेडिंग करत असाल तर ऑप्शन ट्रेडिंगमध्ये तुम्हाला सुरुवातीला प्रॉफिट होऊ शकतो आणि नंतर तुम्ही लालचला बळी पडता आणि मग भरपूर ट्रेडिंग करता आणि भरपूर पैसे गमावूनसुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्हाला काही काळ प्रॉफिटसुद्धा होतो आणि नंतर तुमच्या लक्षात येते की आपण याच्यामध्ये यशस्वी होऊ शकतो आणि मग तुम्ही तुमची नोकरी सोडू शकता किंवा तुमचा जो काही व्यवसाय, जे काही टार्गेट असेल ते तुम्ही सोडून Share मार्केटमध्ये चोवीस तास म्हणजेच फुल टाईम ट्रेडर होण्याचा विचार करू शकता. त्यामुळे तुम्हाला पुढील मुद्दे ऐकणं आवश्यक आहे. पूर्णवेळ गुंतवणूकदार होण्याची तुमची इच्छा असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की हा संपूर्ण विषय तुम्हाला फक्त एक पुस्तक वाचून समजण्यासारखा नाही. पहिली पायरी म्हणजे शक्य तेवढी पुस्तकं वाचायला लागा, महत्त्वाचे व्हिडिओ पहा. इंटरनेटवर शोधलेत तर डझनवारी उत्तम पुस्तकं, उत्तम व्हिडिओ तुम्हाला मिळतील. त्याच्या बरोबरीने रोजचे वर्तमानपत्र, अनेक व्यावसायिक मासिकं आणि ऑनलाईन बातम्या तुम्हाला वाचाव्या लागतील, पाहाव्या लागतील. त्यानंतर तुम्हाला भरपूर सराव करावा लागेल. मित्रांनो, तुम्हाला भरपूर सराव आणि योग्य ज्ञान देण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी बेसिक कोर्स हा फ्रीमध्ये तयार केलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही एंट्री घेण्यासाठी संपर्क करू शकता, ज्याच्या सर्व लिंक किंवा संपर्काचे माध्यमं डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा मधोमध दिसत राहतील. तर मित्रांनो, जर पेड कोर्स म्हटला तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट मास्टरी करायची असेल तर वेगळा कोर्स आहे आणि ऑप्शन मास्टरी करायची असेल त्याच्यासाठी सुद्धा वेगळा कोर्स आहे जे तुम्ही जॉईन करू शकता. त्याबद्दल तुम्ही अधिक माहितीसाठी संपर्क जरूर करा. तर मित्रांनो, जर तुम्हाला भरपूर सराव करायचा असेल किंवा जेवढे पैसे पूर्णपणे बुडले तरी चालतील तितके घेऊन तुम्ही सुरुवात करा. पैसे बुडेपर्यंत पूर्णपणे बुडल्यावर तुम्ही कसे वागता यावर तुम्ही Stock मार्केटमधून मिळणाऱ्या उत्पन्नावर गुजराण करू शकाल का नाही हे ठरेल. हे लक्षात ठेवा की साधारण गुंतवणूकदारापेक्षा यशस्वी गुंतवणूकदाराने नेहमी अधिक पैसे गमावलेले असतात. दोघांमधला फरक असा की यशस्वी गुंतवणूकदार चुकांमधून शिकतात. प्रत्येक वेळेला पैसे बुडले की ते हुशार होतात. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या चुकांमधून शिकत असाल तर स्टॉक मार्केटमध्ये पैसे गमावणे ही काही इतकी भयंकर गोष्ट नक्कीच नाही. बिगिनर्स लक नावाची एक संकल्पना आहे, तिच्यापासून सावध राहा. अनेकदा एखाद्या नवशिक्याला अधूनमधून पैसे मिळत राहतात. मी कॉलेजमध्ये असताना फारशी माहिती नसताना सुट्ट्यांमध्ये IntradayTrading करायचो. दिवस सुरू झाला की अर्धा तास मी निफ्टी फिफ्टीचे Stock पाहायचो. त्यापैकी सर्वाधिक किंमत मिळणारा Stock मी विकत घ्यायचो आणि सगळ्यात कमी किंमत असलेला पटकन विकून टाकायचो. यामुळे मला पहिले सात ते आठ दिवस कमाई करता आली आणि मी विचार करायला लागलो की अशा पद्धतीने रोज पैसे कमावणे किती सोपे आहे. सुरुवातीच्या या लकमुळे मी आणखी पैसे लावले आणि सुट्ट्या संपेपर्यंत माझ्या बुडालेल्या पैशांनी मला वास्तवाची जाणीव करून दिली. मित्रांनो, अशा प्रकारचे अनुभव तुम्हाला सुद्धा आले असतील Share मार्केटमध्ये किंवा तुमचे मित्रमंडळ जे असतील त्यांना सुद्धा आले असतील. तर इथेच तुम्हाला सावध होण्याची आवश्यकता आहे आणि एक चांगल्या प्रकारचं नॉलेज, चांगल्या प्रकारची सूत्रे जे तुम्हाला ट्रेडिंगमध्ये कामात पडतील हे लावणे आवश्यक आहे. त्यासाठी आमच्याशी संपर्क करणंसुद्धा आवश्यक असल्यास तुम्ही करू शकता. Share मार्केट हा वेगाने बदलणारा आणि आव्हानात्मक प्रवास आहे. नोकरी सोडून पूर्ण वेळ स्टॉक ट्रेडर बनण्याचा निर्णय घेताना आपल्याला प्रत्येक पावलावर विचारपूर्वक आणि तयारीनिशी पुढे जावं लागतं. प्रसेनजित पॉल यांच्या पुस्तकातील धडे, सरावाचं महत्त्व आणि चुकांमधून शिकण्याची कला यशस्वी गुंतवणूकदार बनण्याचा पाया घालतात. तुमच्या निर्णयाचा पाया मजबूत असेल तर StockMarket तुम्हाला अपार यश देऊ शकतं, पण तयारी अपुरी असेल तर ते नुकसानकारकसुद्धा असू शकतं. त्यामुळे निर्णय घेताना विचार करा, तयारीचा पाया पक्का आहे का, याच प्रश्नाचा शोध घेत पुढे जा. मित्रांनो, पुढील व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका आणि आमच्या सपोर्ट सिस्टीमशी जोडायला तयार राहा आणि तयार राहावंच लागेल. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, Share करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ Share करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.